तर hi guys, welcome back to my YouTube channel. तर हा आहे माझा फ्रॅक्चरचा डे टू आणि डे टूमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मी चोवीस तासात काय काय अनुभवलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर मी चोवीस तासापासून बेडवरच झोपलेली आहे. तर या प्रवासात मी सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट हे शिकली की संयम माणसाच्या आयुष्यात किती महत्त्वाचा असते. आत्मविश्वास की जे तुम्ही स्वतः असे मनात विचार करू शकता की तुम्ही तुमच्या आत्मविश्वासशिवाय मोठी गोष्टच नाही कोणती. जर तुम्ही कोणत्या संघर्षातून जात असाल तर हा मोटिवेशन व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर मला एवढं मी पायाने फ्रॅक्चर आहे, कमरेने फ्रॅक्चर आहे, तरी पण मी इतक्या पॉझिटिव्हली हा व्हिडिओ बनवू शकत आहे, त्याला एकच गोष्ट कारणीभूत आहे की माझ्यासोबत माझी फॅमिलीसोबत आहे, जे माझी आई, बहीण, भाऊ हे माझ्या आयुष्यातले तीन व्यक्ती आहे. त्यांनी मला या पूर्ण प्रवासात खूप साथ दिली. जर ते नसते तर मी हा व्हिडिओही बनवू शकले नसते, कारण माझ्या पायात तेवढा पेन आहे की मी तो सहनही नाही करू शकत. पण या तिघांमुळे मला पॉझिटिव्ह एनर्जी आली आणि मी हा व्हिडिओ बनवला.